चाकण येथून एक मोठी बातमी समोर येते. चाकण नाणेकरवाडीत एका चारचाकी वाहनामध्ये तरुणाचा खून झालेला मृतदेह आढळला आहे. चाकण शहराजवळील नाणेकरवाडीत एका तरुणाचा चारचाकी मोटारीमध्येच गळा चिरून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना सोमवारी मध्यरात्री घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून प्राथमिक तपासात ही घटना जमिनीच्या वादातून घडली असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. हुंदाई कंपनीच्या चारचाकी मोटारीत निर्घृण खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आलाय. मयत व्यक्ती ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या स्थितीत रक्ताने भरलेल्या अवस्थेत दिसून आला आहे. मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव विकास लक्ष्मण नाणेकर, वय चव्वेचाळीस वर्षे, राहणारा सुदाम्याचे पोहे अपार्टमेंट शेजारी, नाणेकरवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. मध्यरात्रीच्या वेळी ही घटना घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेसंदर्भात तीन ते चार संशयित आरोपींना ताब्यात घेतल्याची माहितीही समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच चाकण पोलीस ठाण्याचे अधिकारी व वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. शव ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी चाकण ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास श्वान पथकांच्या मदतीने परिसराची कसून पाहणी करण्यात येत आहे. आरोपी स्थानिक असल्याचाही संशय व्यक्त केला जात आहे. घटनेवर चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे लक्ष ठेवून आहेत.